नमस्कार, न्यूज वर्ल्ड मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मी सरिता परदेशी. नाशिकमध्ये प्रथमच गायनातनं आपलं मन जी प्रेक्षकांची मने जिंकलेले शाम जाधव सर यांनी आज साज कराओके अंतर्गत आपल्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त प्रसिद्ध सिने अभिनेते अमोल खापरे दगडी चाळ या चित्रपटामध्ये अ, खलनायकाची भूमिका सादर करून यांनी प्रेक्षकांची मने जिंकली. असे सर आपल्या साज कराओकेच्या प्रथम वर्धापन दिनी उपस्थित होते. आपण शोचे ऑर्गनायझर शाम जाधव सर यांना विचारूयात की शोची कन्सेप्ट काय होती आणि आपल्याला कसं वाटलं आज हा शो ऑर्गनाईज करून, कस प्रतिसाद कसा होता ते विचारूयात.
खरं तर सर्वप्रथम साज कराओके क्लबच्या वतीने पर प्रथम वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. साज कराओके क्लबला आता नुकतंच चौदा डिसेंबर रोजी एक वर्ष पूर्ण झालं आहे. त्यानिमित्त आपण मोहम्मद रफींच्या शंभराव्या वाढदिवसानिमित्त आज सौ साल पहिले हा कार्यक्रम आयोजित केला होता. ह्या कार्यक्रमाला अतिशय चांगला प्रतिसाद प्रेक्षकांच्या माध्यमातून मिळाला. साज कराओकेने आजपर्यंत जे लोक घरामध्ये बाथरूममध्ये गात होते, बाथरूम सिंगर्स होते, त्यांना क्लबपर्यंत आणलं. क्लबपासून कुसुमाग्रज सभागृह, पसा नाट्यगृह आणि आज कालिदासमध्ये लाईव्ह म्युझिशियन्ससह आज ते गात आहेत. आणि आपल्याकडे जे सर्व मेंबर आहेत ते सर्व हौशी कलाकार आहेत. यामध्ये कोणीही प्रोफेशनल सिंगर नाहीत, पण आज त्यांनी जे सादरीकरण केलं आहे, अतिशय अगदी प्रोफेशनल सिंगरसारखं त्यांनी सादरीकरण करून लोकांची मनं जिंकलेली आहेत. खूपच आनंद होतो आजच्या या कार्यक्रमानिमित्त.
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी सरिता परदेशी.